Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत अष्टविनायक गणपतीमधील पाचवा गणपती, ते ते म्हणजे थेऊरचा चिंतामणी. थेऊर गावात भीमा, मुळा आणि मुठा या तीन नद्यांचा संगमावर चिंतामणी मंदिर आहे. या या मंदिरात जे व्यथित मनाने जातात त्यांच्या मनातील सर्व संभ्रम दूर होऊन शांती मिळते असा विश्वास आहे. या मंदिराच्या संबंधित अशी आख्यायिका देखील आहे की ब्रह्मदेवाने स्वतःचे अव अस्वस्थ मन शांत करण्यासाठी या ठिकाणी तपश्चर्या केली होती. प्राचीन काळी अभिजित नावाचा राजा होता. त्यांच्या पत्नीने ना पत्नीचे नाव गुणवती होते. राजाला मूलबाळ नव्हते. मग वैश वैशंपायन नावाच्या ऋषीने ऋषीच्या आज्ञेवरून राजा राणींनी वनात जाऊन तपश्चर्या केली. पुढे गुण गुणवंतीला मुलगा झाला. त्याचे नाव गणासूर असे ठेवले. एकदा तो कपिल मुनींच्या आश्रम आश्रमात गेला. कपिल मुनींकडे चिंतामणी हा मणी होता. त्या रत्नाच्या सामर्थ्या सामर्थ्याने कपिल मुनींनी गणासूरला पंचपक पंचपक्व अन्न अन्नाचे जेवण खाऊ घातले. गणासूरला ते रत्न हवे होते, पण कपिल मुनींनी ते देण्यास नकार दिले. गणासूरला त्या चिंतामणी रत्नाचे लोभ सुट सुटला आणि त्याने ऋषीकडे ते रत्न बळजबरीने घेतला. त्याने देवीला सर्व हकीकत सांगितली आणि देवीने ऋषींना गणपतीची प्रार्थना करण्यास सल्ला दिले. श्री गणेशाचे ऋषींना चिंतामणी परत आणण्याचे वचन दिले. श्री गणेशाने गण गणासूरला कदंब वृक्ष वृक्षाखाली पराभूत करून त्याच्याकडून ते मौल्यवान रत्न मिळवून पुन्हा ऋषींना दिले. ऋषींनी ते रत्न गणपतीच्या कंठात घातले आणि तेव्हापासून कंठात चिंतामणी रत्न घातलेल्या गणपतीला चिंतामणी विनायक म्हणून ओळखले जाऊ लागले. ही कथा कदंब वृक्ष खाली घडल्यामुळे थेऊर थेऊरला कदंबपूर असे देखील म्हटले आहे. चिंतामणी गणेश हे पेशवे घराण्याचे कुलदैवत आहेत. श्री माधवराव पेशवे हे याच मंदिरात त्यांच्या अखेरच्या दिवसात वास्तव्यात होते आणि त्यांचे प्राण याच मंदिरात गणपतीचे नाव घेत सोडले. थेऊर येथे संत मोरया गोसावी यांनी कठोर तपश्चर्या करून गणपतीला प्रसन्न केले. त्यावर प्रसन्न होऊन गणपतीने मुळा मुठा नदीतून दोन वाघांच्या रूपात अवतीर्ण होऊन त्यांनी सिद्धी प्रदान केली. असे आहे पाचवे गणपतीचे महत्त्व व पौराणिक कथा व इतिहास. धन्यवाद. Shree swami samarth.